भारत माता की, भारत माता की, भारत माता की. भारत माता की. आवाज येत नाही इकडून सायकलिस्ट. भारत माता की. खूप चांगलं वाटतंय रत्नागिरीमध्ये पोलीस प्रशासनाबरोबरच सायकलिस्ट क्लब, इथले लहान लहान मुलं, NCCचे, रोटरी क्लब, लायन्स क्लब, जिल्हा परिषदेचे अधिकारी, आपले सर्व स्पोर्ट्स ऑथॉरिटीचे अधिकारी इथे उपस्थित आहेत. भाषण करण्याची वेळ नाहीये, करणारही नाही. फक्त सायकल चालवायची, पळायचंय. ज्यांना पळता येत नाही त्यांनी चालायचंय, चालता येत नाही तर गाडी बसून या, पण या, जेणेकरून रत्नागिरी आपण फिट ठेवू शकू, हेल्दी ठेवू शकू, नशामुक्त ठेवू शकू. या रत्नागिरीतील सर्व युवकांना, येणाऱ्या भावी पिढींना एकच आवाहन आपण करतोय की फिट राहा, हेल्दी राहा आणि चांगलं लाईफस्टाईल चूज करा, जेणेकरून आपण एक सशक्त भारत घडवू शकू. नशामुक्तीचा एक संदेशही याद्वारे आपण देत आहोत की नशेचं जे लोण फोफावतंय, बऱ्याचशा युवकांनी नशेच्या आहारी जाऊन स्वतःचे कुटुंब उद्ध्वस्त करत आहेत, त्याचबरोबर येणारी पिढी उद्ध्वस्त करत आहेत. तर अशा लोकांना एक संदेश आहे की या फिट इंडिया मुवमेंटमध्ये आमच्यासोबत सहभागी होऊन रत्नागिरीला आपण सर्वजण नशामुक्त करू. चला, आज एक ध्यास घेऊन आपण सायकलिंग करूया, रनिंग करूया आणि चालूया. आणि आपलं जे एम आहे भाटे बीच, तिथपर्यंत सर्वांनी यायचं आहे. सर्वांसाठी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. काही त्रास झाला तर ॲम्ब्युलन्सही आहे, पटकन आपण आम्हाला कळवा कुणाला काही त्रास होत असेल तर. Thank you. आपण सर्व इथे आलात त्याबद्दल खूप खूप आभारी. परत एकदा भारत माता की, भारत माता की, भारत माता की.